नमस्कार मित्रांनो, परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांच्या चरणी वंदन करून त्यांच्या चरित्रातील आता आपण आणखी एक प्रसंग पाहणार आहोत. चला तर मग, हरिओम. गोपाळ राजाध्यक्ष एक गौड ब्राह्मण रत्नागिरीकडचा राहणारा. तो बद्रीनारायणाची यात्रा करून ब्रह्मवर्तास येऊन राहिला होता. दररोज माधुकरी मागून आणायची आणि आपला उदरनिर्वाह करावयाचा. दत्तभजन करण्यात तो त्याचा काळ घालवीत होता. तसा आवाजही त्याचा थोडाफार चांगला होता. तो महाराजांची सर्वत्र पसरलेली कीर्ती ऐकूनही होता. आपल्याला महाराजांचे दर्शन व्हावे, केव्हा घडेल अशी सारखी त्याला तळमळ लागली होती. जणू त्याने त्याचा ध्यासच घेतला होता म्हणाना. त्याच्या पूर्व पुण्याईने त्याला त्यावेळी ब्रह्मवर्तास त्याच ठिकाणी महाराजांचे दर्शन झाले. त्यामुळे तो अत्यंत आनंदित झाला. जसं काही श्री दत्त महाराजांनीच त्याची इच्छा पूर्ण केली होती. महाराजांच्या संगतीत तो त्याचा काळ आनंदात घालवू लागला होता. एकदा त्याने आपणास कीर्तन करण्याची फार हौस असल्याचे महाराजांना सांगितले. तो भजन करताना दंग होत असे हेही महाराजांनी पाहिले होते. त्यांनी आपली इच्छा तरी ती महाराजांनी पुरवावी अशी प्रार्थना एकांतात महाराज असताना त्याने केली. अधिकार नसतानाही महाराजांच्या कृपेने त्याची इच्छा पूर्ण झाली. त्यांच्याकडून महाराजांनी कीर्तन तयार करून घेतले. एकादशीच्या दिवशी त्याचे कीर्तन स्वतः करवूनही घेतले. तो जेव्हा कीर्तन करण्यास उभा राहिला तेव्हा हा काय माधुकरी, हा काय कीर्तन करणार असे लोकांच्या मनात प्रश्न निर्माण झाले. लोकांमध्ये त्याची कुजबुजही सुरू झाली. लोकांनी त्याचा उपहासही केला. लोकांच्या मध्ये एकमेकांकडे कुजबूज करत होते. पण त्याने महाराजांचा पूर्ण आशीर्वाद ग्रहण केलेला असल्याने प्रथमपासूनच रंगदेवता त्याच्यावर प्रसन्न होती. त्याने सर्वात प्रथम आपल्या गुरूंना म्हणजे महाराजांना नमस्कार केला. नंतर रंगदेवतेलाही नमस्कार केला. नंतर नारद मुनींना नमस्कार करून आपल्या कीर्तनास त्याने सुरुवात केली. कीर्तनात हळूहळू रंग भरत चालला होता. श्रोतेही त्याचा आनंद घेत होते. कीर्तनात ते कधी रंगून गेले त्याचे त्यांनाच कळले नाही.
हे पहिलेच कीर्तन ऐकून सर्व लोक आश्चर्यचकित झाले. पुढे पुढे स्वतःच गुरुचरित्रातील कथानकावर राजा दक्षाने आख्याने तयार करावीत व ती महाराजांना ऐकून दाखवावीत आणि मग कीर्तने करावीत असा त्याचा क्रम चालू झाला. आता पहा ना, कोण कोणाचा, इथे जगात कोण आहे कोणाचं, पण फक्त गुरु शिष्याचं नातं तेवढं आहे. हे नातंच असं आहे की फक्त तो सद्गुरू आपल्या सत्शिष्याच्या कल्याणाचाच विचार करतो. हे गुरु शिष्याचे संबंध कल्याणाच्या भावनेवर आधारित आहे. गुरुचा दृष्टिकोन उदार असावा, गुरुना शिष्याचा मोह नसावा आणि स्वार्थही नसावा. तसेच शिष्याचा भावही गुरुवरती पूर्णपणे असावा. त्याची समर्पण बुद्धी सद्गुरूंवरती असावी. त्यात गुरु शिष्याचे नाते दृढ होऊन जाते. त्यामुळे गुरुच्या उदार दृष्टिकोनामुळे शिष्याने जरी हजारो अपराध केले तरी त्याचा तो प्रेमाने जवळ करत असतो. शिष्य तर काय, एखाद्या बालकाप्रमाणे असतो. तो चंचल असतो म्हणून कधी रागावतो, खोडकर असतो म्हणून कधी जवळ येतो आणि लांबही जातो. पण हा त्याचा बालिशपणा असतो. त्याचा विश्वास दृढ असतो. तो कसाही वागला तरी त्याच्या मनात मात्र आपल्या सद्गुरूंविषयी प्रेमभावना असते, विश्वास असतो, श्रद्धा असते. त्यामुळेच सद्गुरू कधीही त्याला दूर करत नाही. हे असते असे असते ना की अगदी समुद्राच्या लाटेसारखे. समुद्राची लाट कशी चंचल असते, कधी उसळते, निरनिराळे आकार घेते आणि कधी ती ओसरतेही सुद्धा, पण ती उदात्त भव्य अशा समुद्रात विलीन होत जात असते. तेव्हा ती समुद्रात सामावूनही जात असते. समुद्र तिला सामावून घेतो तेव्हा ती शांत होते. शिष्यामध्ये सुद्धा अभिमान असतो. स्वतःची एक वेगळीच समजूत त्याने करून घेतलेली असते. त्याच्याकडे चंचलता असते, पण गुरुचरणी समर्पित तो शिष्य होतो तेव्हा तो शांत होतो. असे शिष्य महान होत, ज्यांना गुरु आपल्यासारखे तयार करतात. तेथे अद्वैताचा भावच नसतो मुळी. म्हणून गुरुचा महिमा हा फार थोर आहे. शिष्याला जर शिवदर्शन हवं असेल तर ते सामर्थ्य फक्त सद्गुरूंपाशीच असतं. शिवदर्शन म्हणजे मोक्ष प्राप्ती आणि मोक्ष प्राप्ती म्हणजेच सद्गुरू प्राप्ती, असं हे समीकरण. मीपणाने जाणाऱ्या शिष्याच्याही समोर सद्गुरू आत्मसुख म्हणजे काय हे दृश्य स्वरूपात दाखवत असतात.
स्वतःच्या अस्तित्वाने सद्गुरू त्या शिष्यापुढे उभा राहतो आरशासारखा, जणू आपलंच प्रतिबिंबच शिष्यात तो पाहत असतो. सद्गुरू हा असा एकच आहे जो सर्वांना एकाच दृष्टिकोनातून पाहतो, सर्वांनाच मोक्षाचा मार्ग दाखवतो, ते दाखवण्यास तत्परही असतो. पण शिष्याचा समर्पण भाव असावा लागतो. सद्गुरूची कृपादृष्टी एकदा का शिष्यावर पडली, ती अगदी क्षणभर जरी पडली तरी त्या शिष्याच्या अस्तित्वाचा एकदम कायापालट होऊन जातो. तो सद्गुरूच सत्शिष्याला त्याच्या अंतिम ध्येयापर्यंत अलगद घेऊन जातो. साधक संपूर्ण विश्व केवळ दृश्य रूपाने पाहत असतो, मायारूपी दृष्टी अनुभवित असतो. एखाद्याला सद्गुरू भेटले, त्यांची कृपादृष्टी झाली की मायावी दुनिया तो सहज विसरून जातो. सद्गुरूच आपणासारखे त्या शिष्याला बनवत असतात. जसे की एखाद्या दिव्याची ज्योत जवळ दुसऱ्याच्या ज्यो दिव्याच्या ज्योतीकडे नेल्यानंतर ती ज्योत सुद्धा पहिल्या दिव्याच्या ज्योतीप्रमाणे प्रज्वलित होत असते, प्रकाशित होत असते. आकाशातून पडणाऱ्या पावसाचे थेंब समुद्राच्या पाण्यावर पडले तरी कितीही कनिष्ठ असले, लहान असले तरी सुद्धा समुद्र त्याला सामावून घेतो आणि तो थेंब समुद्रासारखाच महान होऊन जातो. तसे हे असते गुरु शिष्याचे नाते. लक्षात घ्या. असो, इथेच थांबू, परत भेटू पुढच्या एखाद्या प्रसंगात. Gurudev दत्त.